किती पाहिल्या मी गवळणी तू ग एकच नंबर. किती पाहिल्या मी गवळणी तू ग एकच नंबर. कशी शोभून दिसती ग राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसती ग राधा गवळ्याची सुंदर. त्या ग कुंजवनात तू ग पडली गळ्यात. रंगरूप तुझ राधे कस भरलंय मनात. कशी शोभून दिसती ग राधा गवळ्याची सुंदर. किती पाहिल्या मी गवळणी तू ग एकच नंबर. कशी शोभून दिसती ग राधा गवळ्याची सुंदर. तुझ्या मनात मन माझ कस बसलंय गुंतून. निळ्यान भातला चंद्र तारांगण हे आसमान. कशी शोभून दिसती ग राधा गवळ्याची सुंदर. किती पाहिल्या मी गवळणी तू ग एकच नंबर. कशी शोभून दिसती ग राधा गवळ्याची सुंदर. एका जनार्दनी गवळण किती सांगू मी समजावून. तुझ्यासाठी राधे गोकुळी अवतरलो. कशी शोभून दिसती ग राधा गवळ्याची सुंदर. किती पाहिल्या मी गवळणी तू ग एकच नंबर. कशी शोभून दिसती ग राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसती ग राधा गवळ्याची सुंदर.